नमस्कार भावांनो, तुमचं परत एकदा स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. येत्या एक ऑगस्टला जुने व पारंपरिक मैदान श्री ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त कदमवाडीचे महाराष्ट्र केसरी भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यत मैदान संपन्न होणार आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी शंभर टक्के दिसतील. तसेच मित्रांनो, या मैदानात आपण शंभर टक्के फिक्स पैरे झालेत ते बघणार आहे. तर मित्रांनो, काही टॉपचे संभावित पैरेसुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. तसेच या मैदानाचं लाईव्ह प्रेक्षेपण पी थ्री लाईव्हवरती असेल. तसेच सेमीफायनलमध्ये दोन नंबर करणाऱ्या गाडीला पाच हजार व मानाचा महाराष्ट्र केसरी गुलाल दिला जाईल. त्यामुळे चांगल्या अशा प्रकारे नियोजनात हे मैदान आपल्याला पार पडताना दिसेल. चला तर मग बघूया मैदानातील टॉपचे आणि संभावित काही पैरे. या मैदानातील टॉपचा पायरा तुम्ही बघताय कारुंड्याची आन बान शान कारुंड्याची एक्सप्रेस चिक्या आणि त्याच्यासोबत पळणार आहे पूर्ण महाराष्ट्राचा लाडका बिंजोडचा बेताब बादशाह हिंद केसरी महान भारत केसरी मथुर. मित्रांनो, राहुलभाई असतील किंवा अजित शेठ असतील, दोन्ही मालकांची इच्छा आहे की या जोडीनं सोबत पळावं. आणि मित्रांनो, हा योग जुळून आणला आहे तो म्हणजे अटील ड्रायव्हर आणि राहुलभाई पाटील यांनी. चिक्या भरपूर अशा नामांकित नंदींसोबत पळाला आहे. अक्रम हिंदकेसरी बकासूर, लखन, कंदूरचा राजा सोबत देखील पळाला आहे. आणि आतुरता होती ती म्हणजे मथुरसोबत पळण्याची. आणि ही प्रेक्षकांची इच्छा, बैलगाडा प्रेमींची इच्छा एक ऑगस्टला पूर्ण होणार आहे. हा जोड आपल्याला पळताना दिसणार आहे. हा शंभर टक्के फिक्स पायरा आहे मित्रांनो. हा जोड आपल्याला शंभर टक्के पळताना दिसणार आहे. पुढील संभावित टॉपचा पायरा मित्रांनो तुम्ही बघताय आत्ताच झालेला हिंदकेसरी उत्तमशेठ गवळी यांचा रायना आणि त्याच्यासोबत दिसू शकतो छत्रपती संभाजीनगरची आन बान शान छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन. हा जोड मित्रांनो या मैदानात पळताना दिसण्याची शक्यता आहे. दोन्ही नंदीसुद्धा टॉपचे आहेत. या जोडीचं समीकरण जुळून आलं तर खूप चांगलं आणि टॉपचं स्पीड आपल्याला बघायला भेटेल. हा सुद्धा या कदमवाडीच्या मैदानातील टॉपचा पायरा आपल्याला दिसून येऊ शकतो. पुढील पायरा तुम्ही बघताय मित्रांनो, हा पायरा शंभर टक्के फिक्स झालेला आहे. पुसेगाव हिंद केसरी महान भारत केसरी हेमंत शेठ फुलवरे द्वारले यांचा हरण्या आणि त्याच्यासोबत आपल्याला दिसणार आहे आत्ताच झालेल्या विठ्ठल केसरी सातेवाडी मैदानातील एक नंबरचा मानकरी वाटेगावचा बादल. मित्रांनो, हा पायरा शंभर टक्के फिक्स झाला आहे. आणि मित्रांनो, वाटेगावचा बादल खूप टॉपच्या स्पीडला आत्ता पळतोय आणि हरण्या आणि बादल हे समीकरण खूप चांगलं जुळून येईल आणि हा पायरा आपल्याला मैदानामध्ये शंभर टक्के दिसणार आहे. कदमवाडीच्या मैदानामध्ये खतरनाक स्पीड या गाडीला बघायला भेटणार आहे आपल्याला मित्रांनो. पुढील नंदी तुम्ही बघताय जगदीश बापू शिंदे यांचा पिस्टन बावीस अकरा महाराष्ट्र केसरी कदमवाडीच्या मैदानामध्ये येणार का? तर मित्रांनो, पिस्टन आपल्याला दोन महिने तरी मैदानामध्ये दिसणार नाही, कारण पिस्टनला दुखापत झाली आहे. पण जेव्हा कमबॅक करेल तेव्हा टॉपचा कमबॅक करेल. मागच्याच मैदानामध्ये पिस्टन बावीस अकरा या दावणीतील सोन्या आणि शिव हे दोन्ही नंदी गुलालात राहिले होते. सोन्या पन्नास पन्नास केसरी मैदान झालं, त्यामध्ये ओमकार दादा स्वतः बोलले आहेत, मातीचं रान असेल तिथं पिस्टन आपल्याला लवकरच दिसेल. त्यामुळे पिस्टन बावीस अकरा आपल्याला या मैदानामध्ये दिसणार नाही. पिस्टन लवकरच बरा होईल आणि लवकरच मैदानामध्ये येईल. टॉपचा नंदी आहे मित्रांनो.
पुढील टॉपचा आणि संभावित पायरा तुम्ही बघताय मित्रांनो. शाकीर पठाण जाकीर पठाण यांचा घरचा साज राजा आणि सम्राट. मित्रांनो, भरपूर दिवस झालं हा जोड सोबत दिसला नाही. सुरुवातीला हा जोड सोबत दिसला तेव्हा तेव्हा हा जोड गुलालात राहायचाच, परंतु सम्राटला दुखापत झाल्यानंतर राजा आपल्याला वेगवेगळ्या पायऱ्यात पळताना दिसला. परंतु सम्राट देखील आता पूर्णपणे बरा झाला आहे. वकील सोबत दोन मैदानं चांगलीच गाजवली. सम्राटने आता हा नक्कीच मालकांचा घरचा साज पळवायचा विचार असेल. त्यामुळे मित्रांनो, पुन्हा एकदा राजा आणि सम्राट एवन जोडी येणाऱ्या कदमवाडीच्या मैदानामध्ये आपल्याला नक्कीच पळताना दिसू शकते. पुढच्या मैदानामध्ये आपण अजून काही पैरे घेऊन येणार आहे. तसेच बकासूरचा पायरासुद्धा आपण सांगणार आहे आणि वेगाचा शेवट सर्जा, घोटचा सर्जा यांचा सुद्धा पायरा आपण सांगणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडले असेल तर लाईकसुद्धा करा मित्रांनो.